5000मधून 3845 वजा करायचे आहेत, परंतु लक्षात घ्या की या ठिकाणी वर 0 आहे, मग 0मधून 5 काही वजा होत नाही. मग आपल्याला काय करायचं आहे की झिरोला या संख्येपेक्षा मोठं करून घ्यायचं आहे. म्हणजे काय करायचं तर झिरो कट करायचा आणि झिरो जसा तसा वर लिहायचा. आता तर मग आता काय करायचं असतं तर या झिरोकडून इकडं एक घ्यायचा असतो, परंतु याच्याकडंच काही नाही. आता झिरोकडं काहीच नसतं, झिरो म्हणजे काहीच नाही. मग हा याला कसा देईल? मग काय करायचं, अगोदर यालाच मोठं करून घ्यायचं, त्याच्या शेजाऱ्याकडून घ्यायचं. परंतु आता याच्याकडं पण काही नाही, मग याला अगोदर मोठं करून घ्या. व्यवस्थित समजून घ्या. बघा ही वजाबाकी बरेच चुका करतात, म्हणून व्यवस्थित समजून घ्या. आता या बघा, आता याच्या शेजाऱ्याकडून एक घ्यायचा आणि इथला एक इथं दिल्यामुळे इथं राहतील 4. आता इथे झाले 10, मग 10मधला एक इथं द्या, इथं राहतील 9. व्यवस्थित समजून घ्या. तर या 10मधला इथं एक द्या, इथे राहतील 9, इकडे एक दिल्यामुळं. आता बघा इथे झाले 10, 10मधून 5 गेले, खाली राहिले 5. या 9मधून 4 गेले, खाली राहिले 5. या 9मधून हे 8 गेले, खाली राहिला 1. या 4मधून हे 3 गेले, खाली राहिला 1. तर बघा या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे 1155. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.